प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमध्ये दोनशे बावन्न अश्लील व्हिडिओ सापडलेले आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी हा आरोप केलेला आहे. प्रांजलच्या मोबाईलमध्ये एक हजार सातशे एकोणऐंशी फोटो आणि व्हिडिओ असल्याचा दावाही करण्यात आलाय. प्रांजलनं शेकडो तरुणींचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप आहे. खेवलकरच्या चौकशीसाठी एस I T नेमा अशी मागणी Rupali Chakankar यांनी केलेली आहे. चाकणकरांच्या दाव्यानं खेवलकरचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन प्रांजल खेवलकरबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. पुणे Rave Party प्रकरणातील आरोपी प्रांजल खेवलकर याच्या मोबाईलमध्ये अनेक आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सापडल्याचा आरोप Rupali Chakankar यांनी केलेला आहे. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ तर एक हजार चारशे सत्याऐंशी आक्षेपार्ह फोटो फोटो आढळल्याचं चाकणकरांनी सांगितलंय. तर एकोणीस व्हिडिओ लैंगिक अत्याचाराचे असल्याचंही माहिती मिळतेय. मुलींना ब्लॅकमेलिंग करण्यासाठी या व्हिडिओ आणि फोटोंचा वापर झालाय. तर सिनेमामध्ये काम देतो असं प्रलोभन दाखवून लैंगिक शोषण केलं गेल्याचा आरोपही त्यांनी केलाय. खेवलकरसह यातील आरोपींची कसून चौकशी व्हावी असे निर्देश पोलीस महासंचालकांना दिल्याचं चाकणकरांनी सांगितलंय. खेवलकरच्या मोबाईलमधील महिलांच्या फोटोपैकी काही फोटो त्याच्या मोलकरणीचे असल्याचाही आरोप चाकणकरांनी केलाय. खेवलकरनं शोषण केलेल्या महिलांचा शोध घेतला जात असून हा मानवी तस्करीचा प्रकार असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
Zee चोवीस तास.